ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घेऊन जायचं आहे. एकोणपन्नास सुटण्यासाठी सज्ज, पाठीमागं बेचाळ लावून घ्यायचा आहे. डॉक्टर उमेश शेठ वाघोले, डॉक्टर आनंद शेठ अडसूळ यांच्याकडून समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. एकोणपन्नास सुटण्यासाठी सज्ज. एकोणपन्नास मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं एकोणपन्नासाव्या गटामध्ये सेमीला पात्र झाला बाद, त्यो सुद्धा झाला बाद. अलीकडूनचा सुद्धा काय झाला? आदित्य सुडके यांच्यापाशी सौरभ ड्रायव्हर आपलं बक्षीस दिलेलं आहे. सौरभ ड्रायव्हर आपलं बक्षीस आदित्यपाशी दिलेलं आहे. बक्षीस तिथनं घ्यायचं आहे. एकोणपन्नास पळून आला. एकोणपन्नासचा निकाल बघतायत. पाठीमागं राहिलेला बेचाळीस सुटतोय. पुढची चिठ्ठी नाव वाचून डब्यात टाकली जाते. आताचा निकाल घ्या. एकोणपन्नासचा बेचाळीस राहिलेला सुटतोय. दोन्ही अँगलला निकाल बघितला जातोय एकोणपन्नासचा, कारण गाड्या किती फॉल झाल्या ते सुद्धा बघितलं जातोय. राहिलेला बेचाळीस वळवा आसिफ बाय. बेचाळीस मध्ये छकडा मोडलं होतं, त्यामुळे बेचाळीस मागं ठेवला. तो बेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. हा एकोणपन्नासचा निकाल, निकाल आणि निकाल. एकोणपन्नास हा पूर्णपणे बाद आहे. एकोणपन्नास गट पालाले आणि तीन गट या ठिकाणी बाद झाले. गट क्रमांक एकोणतीस, गट क्रमांक सदतीस.